इचलकरंजीत छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होत आहे. या पुतळ्याचं अनावरण श्री शंभूतीर्थ स्मारकाचं लोकार्पणही यावेळी करण्यात येत आहे. आपण ही दृश्य पाहतोय, श्री शंभूतीर्थ या पुतळ्याचं अनावरण करण्यात येत आहे. इचलकरंजीतली ही दृश्य आहेत. इचलकरंजीत संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा सध्या इचलकरंजीत पार पडतोय. मुख्यमंत्री devendra fadnavis देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच हा सोहळा पार पडतोय. या पुतळ्याचं अनावरण करण्यात येतं. श्री shambhu tirtha smarak असं या स्थळाचं, या पुतळ्याचं नाव देण्यात आलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.